ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अरे
मूवी लेना मूवी. हाँ
हा सर, याला भिंत पाड.
ए साहिल, चलो गन ले तुम लोग भी हाथ में फटाफट चलो तोड़ो, एक आदमी नहीं तोड़ेगा.
अरे मध्ये अडकवलं. बांबू घे ना, बांबू. अरे खेचले ते.
गाड़ी नहीं आता रिटर्न करना है, काय चालू है?
थांब थांब एक मिनिट थांब.
जमा करू गाडी.
थांब बाजूला. थांब, थांब, थांब.
काय?
अरे घाई नाही कर रे, घाई नाही कर, घाई नाही करू. हे, हे, झाला. अरे हे इधर का खेचले?
गाडी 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 जमा करू.
हा ठीक आहे, ते झाडा कर.
थांब.
एक मिनिट. रणजित रणजित दिवाला अंगो येईल हा तुझ्या.
बांबूने लोटायला लागेल तिला.
रणजित घाई नको करू. हा जाते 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 जाते. Hello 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 ती जाते जाते.
आओ ना यार, तुम लोग यार, तुम लोग यार वहाँ लगे देते थे यार.
हा हॅलो.
अपने को चिल्ला रहा मालूम है तुम्हें यार.
हा घे घे. असं कोपरा कोपरात निघल. हा उचल उचल ती उचल. लागला कोणतं? हा हा टाक खाली ती, टाक खाली. बस. हे निघल काय?
उल्हासनगर शहरात शेकडो अनधिकृत बांधकामे आजही सुरू आहेत. महापालिकेने मात्र आज आझादनगर परिसरातील मोठ्या अशा तीन अनधिकृत गाळ्यांवर तोडक कारवाई करून आपला मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु त्याच्या बाजूलाच असलेल्या पाच अनधिकृत गाळ्यांवरती मात्र पालिकेने कारवाई करणे टाळत संरक्षण दिल्याचे उघड झाले आहे. उल्हासनगरच्या आझादनगर परिसरात दोन हजार क्षेत्रफळाचे तीन अनधिकृत गाळे बांधण्याचे काम सुरू होते. यापूर्वी देखील त्याच ठिकाणी लागून पाच अनधिकृत गाळ्यांचे बांधकाम झालेले आहे. पालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्या आदेशाने सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी आणि जेठानंद करमचंदानी यांनी तीन निर्माणाधीन अनधिकृत गाळ्यांवर तोडक कारवाई केली. त्यानंतर त्याच्या बाजूलाच असलेल्या पाच अनधिकृत गाळ्यांकडे दुर्लक्ष करत त्यांनी तिकडनं पाय काढला. पालिका या पाच अनधिकृत गाळ्यांवर कधी कारवाई करणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.